नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनल V Talksवर. आज शनिवार, दुपारचे 4 वगैरे वाजलेले आहेत आणि विहान झोपून उठलाय, खेळतोय. घराच्या बाहेरची मुले आलेली आहेत. आमच्या आजूबाजूला राहणारे, शेजारी राहणारे मुलं विहानसोबत खेळायला आलेले आहेत. विहानसोबत मस्ती करतायत, विहानच्या खेळणीसोबत खेळतायत आणि विहानला पण एंटरटेन करतायत. विहान बसूनच खेळतोय कारण आत्ताच उठलाय तो. तर चहा वगैरे पिला आमच्यासोबत आणि मुलांसोबत खेळतोय. खूप मस्ती, खूप धमाल नेहमी करत असतो तो. बघा कसं मस्ती, कसं धमाल करतोय. बंदूकच्या गोळ्या मारतायत मुले आणि त्यांनी त्याच्या गाडी का घेतलास माझं असं म्हणतोय. तर खूप धमाल आणि खूप मस्ती त्याची चाललेली असते आणि थोडं थोडं रडत रडत पण होता. तर असं आहे विहान. आज संध्याकाळी श्रीकृष्ण जन्माष्टमी असल्यामुळे दहीहंडी फोडायला पण जायचं आहे घराबाहेरच. तर बघू शकता श्रीकृष्ण राधासोबत. आमच्या घराच्या बाजूला एक मंडळी राहतात, त्यांच्या घरातला हा व्हिडिओ आहे. त्यांनी पूजा वगैरे करून दहीहंडीचं आयोजन केलेलं असतं घराच्या बाहेरच. तर तिकडेच दहीहंडी साजरा केला आम्ही. हे पण बघू शकता. राधे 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 राधे. हे बघा दहीहंडी. लाईट रोडवर नसल्यामुळे थोडंफार अंधार आलेला आहे. मुलं आहेत, महिला आहेत. हळदी कुंकूचा कार्यक्रम करून दहीहंडी फोडताय तिकडे आणि विहान पण जातोय बघायला दहीहंडी त्यांच्या आजीसोबत. बघू शकता, खूप छान असं दहीहंडी त्यांनी लावलेलं होतं, डेकोरेशन केलं होतं त्यांच्या परीने आणि त्याच्यामध्ये दही, लोणी वगैरे असं सगळं टाकून हंडी फोडतात, नारळ वगैरे ठेवून वगैरे. खूप छान बघू शकता. राधाकृष्ण, राधे राधे राधे. दहीहंडी फुटलेलं आहे. पूजा वगैरे झालं, महापूजा वगैरे केल्यानंतर दहीहंडी फोडलं मुलाने, बघू शकता. आणि त्याच्यामध्ये काही नाणी होती, तर लगेच ते नाणी घेण्यासाठी मुलं धावपळ करत होती, बघू शकता. म्हणजे हाच एक आनंद असतो जो की आपल्या सगळ्यांनाच आनंद, सुख, समाधान देऊन जातो. महिलांची गर्दी होती आणि सगळे मुलं तुटून पडत होते. आणि त्याच्यानंतर प्रसाद वगैरे घेतला आम्ही. प्रसाद वगैरे घेऊन आशीर्वाद वगैरे घेतला राधाकृष्णांचा. त्यानंतर आम्ही निघालो शॉपिंगला. उद्या रविवार, सत्यनारायणाचं पूजा आमच्या घरी असणार आहे, त्यामुळे थोडंफार पूजेचं सामान आणि इतर काही सामान आम्हाला घ्यायचं होतं, म्हणून आम्ही निघालो शॉपिंगला. मधला मारुती सोलापूर इथे आम्हाला जायचं आहे, तर आम्ही घरातून निघालो. बघू शकता परिसर, हा मधला मारुतीचा परिसर आहे. खूप गर्दी असते इकडे, पण पावसाचं वातावरण असल्यामुळे एवढी गर्दी काही आम्हाला दिसून आली नाही. तर बघू शकता केळीचं पान, फुलं, फळं, त्याच्यानंतर पान वगैरे सगळे आम्ही खरेदी केलं आणि पूजेचं सामान, सुपारी वगैरे ते पण आम्ही खरेदी केलं. बघू शकता फळांची दुकाने इकडे. पाऊस आम्ही आल्यापासूनच खूप आहे पाऊस सोलापूरमध्ये आणि कंटिन्युअस पाऊस असतो. मुसळधार पाऊस संध्याकाळी असतो आणि बारीक बारीक पाऊस दिवसभर असतो. तर त्या दिवशी पण दिवसभर पाऊस होता. बघू शकता केळीचं पान घेतलंय, तर केळीचे पानं खूप महाग होती. घेतलं थोडंफार बार्गेनिंग वगैरे करून आणि नंतर फळाच्या दुकानात आलो, फळं वगैरे घेतली. खूप छान फळं भेटली आम्हाला. <clears throat> 5 फळ लागणार होते, ते 5ही फळं आम्ही घेतले. त्यानंतर केळी वगैरे घेतलं आणि निघालो घराकडे. हे बघू शकता बलिदान चौक वगैरे. तर इकडे पण दहिहंडी साजरी करत होती मित्रमंडळी, तर त्याचे पण थोडे व्हिडिओ घेतले मी. खूप गर्दी होती, खूप धमाल करत होती, पाणी वगैरे खेळत होते, पावसाच्या वातावरणामध्ये पाणी खेळत होते आणि दहीहंडी फोडत होते. खूप मजा आली, खूप छान वाटलं. सुप्रभात मित्रांनो, आज रविवार 17 तारीख, 17 ऑगस्ट, सत्यनारायण पूजा होतं घरामध्ये. सकाळी सगळे लवकर उठलो, देवपूजा वगैरे केलो आणि सत्यनारायणाच्या पूजेच्या तयारी आम्ही केली. ठीक सकाळी 9 वाजता स्वामी आले आमच्या घरी. आम्ही कन्नडमध्ये त्यांना स्वामी म्हणतो, स्वामी म्हणजे पंडित. तर ते आले सत्यनारायण पूजेसाठी. तयारी वगैरे सगळं त्यांच्या परीने त्यांनी करून घेतली. तर त्याच्या अगोदर जो नियोजन असतो तो नियोजन आम्ही अगोदरच करून ठेवले होते. मांडणी वगैरे जे काही ते पुजारी आले आणि त्यांनी करून घेतलं. पुजारी स्वामी, त्यांचं नाव आहे राजास्वामी. त्याचबरोबर साईड बाय साईड स्वयंपाकाची पण तयारी चालू होती. आम्ही स्वयंपाकाला बाई बोलवले होते, जे आमच्या घरापाशीच राहतात. ते खूप छान आणि खूप रुचकर स्वयंपाक बनवतात. तर ते आले होते स्वयंपाक बनवण्यासाठी आणि पूजेची तयारी तर चालूच होते. त्याचबरोबर विहान खूप धावपळ मस्ती करत होता पूजेसाठी. तो काही गोष्टी आम्हाला करू द्यायचं नाही. काही गोष्टी इकडे तिकडे ठेवलो तर ते गोष्टी तो तिकडे नेऊन ठेव, इकडे नेऊन ठेवून असं त्याच्या उचापत्या चालू होत्या. आणि तो राजास्वामी म्हणून आहेत आमच्या या स्वामींचं नाव आहे राजास्वामी, त्यांना खूप सतवत होता तो. तर अशी मजा. आणि पूजेला माझा भाऊ अक्षय हा बसला होता पूजेसाठी. तर तो जॉबसाठी धुळेला आहे सध्याला आणि तो सिव्हिल इंजिनियर आहे. आणि अजून एक भाऊ आहे, तो रितेश, तो सोलापूरमध्येच राहतो, तो मेडिकल फील्डमध्ये काम करतो. तर असे सगळे फॅमिली म्हणून आम्ही ह्या सत्यनारायणाचा पूजा केला. आणि पाहुणे मंडळी आले होते घरी प्रसादासाठी, जेवणासाठी, तर ते पण दुपारी वगैरे आले. तर अशा प्रकारे आम्ही एक तासाचं पूजा, सत्यनारायणाचं पूजा संपन्न केलं आणि व्यवस्थित संपन्नपणे पार पाडलं. तर खूप धार्मिक पद्धतीने हा पूजा पार पडला आणि यासाठी आम्ही खूप खुश आहोत आणि खूप आनंद आहोत. आणि आम्हाला देवाला हेच मागणी केली आम्ही की सगळ्यांना सुख, शांती, धन, वैभव लाभो आणि सगळ्यांचं आरोग्य चांगले हो, हेच आम्ही ईश्वरचरणी त्याचबरोबर सत्यनारायणचरणी प्रार्थना केली. तर सगळ्यांचं भलं हो, सगळ्यांचं चांगलं हो. बेलाची पाने आम्ही देवाला चढवून देवाला प्रार्थना केली. त्याचबरोबर विहान हा माझा मुलगा, त्याचं सगळं चांगलं हो, त्याचं आयुष्य मोठा हो आणि तो सर्व गुण संपन्न हो, हे आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना केली. त्याचबरोबर जेवणाची पण तयारी, जसं मी सांगितलं, त्याची पण तयारी आजीबाई करत होत्या. जेवणामध्ये उसळ, वांग्याची भाजी, वांग्याचं भाजी म्हणजे वांग्याचं भरीत, कोशिंबीर, चपाती आणि भात असा बेत होता. आणि त्याचबरोबर सत्यनारायणाला आवडणारा शिरा आणि जिलेबी, हे बघू शकता. हा होता जेवणाचा बेत. खूप मजा आली जेवण. आणि त्याचबरोबर जेवणाला अजून खमंग येण्यासाठी बनले होते भजी. तर खूप मजा आली. जेवण वगैरे झालं, पाहुणे मंडळींशी गप्पा मारल्या, संध्याकाळ झालं. संध्याकाळी शेजारची मंडळी त्याचबरोबर मित्रमंडळी प्रसादासाठी आले. तर अशा प्रकारे सत्यनारायण पूजा संपन्न झाली.